Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेरच्या स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएट कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भगवान जोशी, आर्किटेक्ट अरविंद वैद्य, ॲडव्होकेट प्रवीण फटांगरे, स्कूलच्या संचालिका डॉक्टर संज्योत वैद्य, सिद्धी वैद्य तसेच प्राचार्य आणि समन्वयक यांची उपस्थिती होती. या सत्कार सोहळ्यात शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य अशोक गीते, प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य, प्राचार्य दिघे यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. हे यश जीवनातील शेवटचं नाही तर सुरुवातीचं पाऊल आहे. आकाशात उडण्यापेक्षा पाय जमिनीवर ठेवून पुढे वाटचाल करा, असं मार्गदर्शन गीते यांनी केलं. तर विद्यार्थ्यांनी लवकर उठण्याची सवय लावावी आणि आरोग्याची काळजी घ्यावी, असा सल्ला भगवान जोशी यांनी दिला. ॲडव्होकेट प्रवीण फटांगरे यांनी शिक्षणाच्या महत्त्वावर आधारित लेख वाचून विद्यार्थ्यांना भावनिक आणि बौद्धिक प्रेरणा दिली. मनशक्तीचा उपयोग, सकारात्मक विचार आणि नियमित दिनचर्या याचं महत्त्व प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांनी पटवून दिलं. चांगली संगत निवडा, वेळेचं व्यवस्थापन करा, असा महत्त्वपूर्ण संदेश प्राचार्य दिघे यांनी दिला.
But my father and <laughs> parents, they are giving me motivation that this is your first step towards your future. You will be successful in your life. This is not your just 10th is not, it doesn't matter what you have scored. And I was literally crying on that day, always telling me, let it be, let it be. It is just first step, 10th. Then also I was crying, and my father, <laughs> he was supposing, thinking that 90 above or 85 above. But he was the one that he supported me. That thank you to him, that he is always supporting me for all things.
मेरा नाम प्रियांशी जितेंद्र आनंदानी है. मैं स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम से पास आउट हुई हूँ इस साल क्लास 10th में. मैंने 97% स्कोर किया है और मैं थैंकफुल हूँ अपने पेरेंट्स, टीचर्स और सारे स्कूल स्टाफ को कि उन्होंने मुझे इतना सपोर्ट किया. मैं यहाँ बचपन से पढ़ी हूँ, बचपन से बड़ी हुई हूँ, इतनी छोटी थी तब से बड़ी इधर तक मैं आज यहीं से आई हूँ और निकली हूँ. Thank you.
गेल्या 2 वर्षामध्ये एकदम गरज आहे.
तिच्या पप्पांची थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे थोडे इकॉनॉमिकली पण अडचणी आल्या. तर मला बाहेर पडावं लागलं तिच्या एक्झामच्या काळामध्ये. एक महिना मी माझ्या क्लाससाठी गेलेली होती जानेवारी फेबमध्ये आणि त्यावेळेस घर पूर्ण तिच्यावर होतं. माझी छोटी मुलगी पण तिने सांभाळली, तिचा अभ्यास पण तिनेच केला. माहेरवरनं फक्त डबे येत होते, बाकी घर करून अभ्यास करून विदाऊट क्लास तिने 85% तिने काढले. त्यानंतर मी आले 15 तारखेला, तिचे पेपर चालू झाले. 19 तारखेला माझ्या सासूबाई एक्सपायर झाल्या. मला पुन्हा गावाकडे जावं लागलं. तिने पुन्हा एकटीने 15 दिवस तो एक्झामचा पूर्ण टाईम तिने एकटीने स्टडी कसा केला तिची तिलाच माहिती. म्हणजे ही जे काही यश आहे फक्त तिचं एकटीचं आहे. तिला सांगायला पण कोणीच नव्हतं की तू बाई अभ्यास कर आता. आणि त्यातल्या आपल्या आयुष वरपेनी पण सुसाईड केलं. मला ती एक भीती वाटत होती, मी 1.5 महिना नाही तिच्याजवळ, ती काय करल, कसं करल. पण तिने तिचं तिचं यश तिने स्वतःच मिळवलं. त्याबद्दल मला तिचं खूप जास्त कौतुक. तिने स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आणि मी तिच्या सब्जेक्ट टीचर मॅथ्स सरांशी बोललेली, क्लास टीचर सरांशी बोललेली की सर, मी क्लास अफोर्ड नाही करू शकत, काय करू? तर दोन्ही सरांनी तिचा पर्सनली फॉलोअप घेतला, त्यांनी तिला खूप सपोर्ट केला. मॅथ्स टीचरांनी पण केला, योगेश सरांनी तिला खूप सपोर्ट केला, तिला समजून पण सांगितलं. मला क्लास टीचरच करू दिली नाही कोणी.
Behind every marks I scored, every concept I understand, and there was behind for that teachers was for my success. Teachers,
Yes, speak.
there was teachers guide me. They just not teach me the lessons from books. They even taught me disciplines and how to understand the concepts and be grateful towards everything. Thank you.
I especially would like to thank my parents for all whatever I've got. That's not much bigger marks or good marks, it's okay. But whatever I have achieved, I truly give the credit to my mom and dad because all the days we have been through in 10th standard was really hard. Like my parents never gave me the burden that you have to achieve that particular marks or 90 above or any. They did not ask me to have those marks, but I know they expected from me and all the support they gave me. Like if they would have said me that, given me a burden that you have to achieve that marks or you have to do that, and I would have never did it because I know how panic I get, or if someone expects from me. They were always calm with me. They were always told that you can do it. And also all the teachers, Obviously, teachers told me that you can do it. They told me that I'm capable of something or I can do all those things which I did. So thank you for them. All the teachers, Sachin sir, Sharad sir, even Yogesh sir, all the teachers, I really want to thank every one of you. That's it. And ma'am, whenever you told us to manifest something or imagine about whatever we want, we literally thought that yes, we have got those things. Whenever you speak, we really think that yes, we are getting that things or we can achieve that thing. And that really motivated. Even I manifested for my marks, and they are not, there is no big difference what I wished or manifested and the marks.
Thank you so much for the send off also. We are so grateful for you. <laughs> And also because of you and also because of our all teachers, we are able to score about 90%. And I'm quite disappointed about my marks, but still I'm happy about it that this is not my last step, this is my first step, and I'm surely gonna be successful.
आज स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा इथे होता. खरं म्हणजे हे वर्ष स्ट्रॉबेरीच्या 12th बॅचचं दुसरं वर्ष आहे आणि 10च्या बॅचचं 11वं वर्ष आहे. पण नेहमीच्या परंपरेप्रमाणे ह्याही वर्षी मुलांनी खूप चांगलं यश संपादन केलं आहे. इव्हन आमच्याकडे 11वी आणि 12वी फक्त सायन्स स्ट्रीम आहे आणि 12वीच्या बोर्ड एक्झाममध्ये सत्यजित घोरपडे ह्या मुलाने 97% मार्क्स मिळून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात तो पहिला आलेला आहे. ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि सेकंड आलेला तनिष फटांगरे हा 10thला पण स्ट्रॉबेरीमध्ये फर्स्ट आला होता, जो यावर्षी सेकंड आला आहे आणि सुहानी भोत ही थर्ड आलेली आहे. त्यामुळे खरंच या मुलांचं खूप आम्हाला अभिमान आहे. आणि आज 10च्या बॅचचा पण सत्कार इथे होता. 10thला आमच्याकडे 71 स्टुडंट्स होते आणि त्यापैकी 24 मुलं हे 90%च्या अबोव मार्क्स मिळून त्यांनी स्वतःची गुणवत्ता इथे दाखवून दिलेली आहे. 10च्या बॅचमध्ये प्रथम आलेली प्रियांशी आनंदाने, त्यानंतर प्रथम अजून एक मुलगी आली आहे सिद्धी करपे. खरं ह्या दोघी मुलींनी सेम गुण मिळवलेले आहे, 96.8. हा आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि द्वितीय आलेला विनायक मुर्तडक आणि आराध्या सातपुते हे दोघंजण 96.4% मार्क्स मिळून द्वितीय आले. आणि तृतीय आलेला द्वितीय आली आहे स्नेहल हांडे, हिला 95.7% मार्क्स आहे. आणि सगळ्याच मुलांना खूप छान मार्क्स मिळाले. त्याच्यात ऋतुजा जोरवेकर हिला मॅथ्समध्ये आउट ऑफ मार्क्स आहेत, 100 आउट ऑफ 100. आणि सत्यजित घोरपडेला केमिस्ट्रीमध्ये 100 आउट ऑफ 100 मार्क्स आहेत. तर खरंच खूप चांगले परिश्रम टीचर्सनी घेतलेले आहेत, मुलांनी त्यांच्या कष्टाचं चीज केलेलं आहे, त्यांनी खूप मेहनत घेतली. जे स्वप्न मुलांनी किंवा त्यांच्या पालकांनी बघितलेले आहे ते इथे साकारलेले आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी आपल्या खारीचा वाटा उचलू शकले ही आमच्यासाठी खूप मनापासून अभिमानाची गोष्ट आहे. मी ह्या सगळ्या यशाचं श्रेय मुलांनी घेतलेले कष्ट, त्यांच्या पालकांनी स्ट्रॉबेरीवर टाकलेला विश्वास आणि शिक्षकांनी अहोरात्र या मुलांना दिलेली प्रेरणा याला देत आहे. स्ट्रॉबेरीची मुलं अशीच उत्तुंग कामगिरी ह्या पुढेही करत राहोत आणि अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा अधिकाधिक मोठ्या प्रमाणात सत्कार करण्याचे योग स्ट्रॉबेरीला येत राहो असे मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि ह्या मुलांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते.
या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेशी जोडलेली आठवण आणि भावना व्यक्त केल्यात. तर 12वीत प्रथम आलेल्या सत्यजित घोरपडे यांना आपलं मनोगत व्यक्त करत शाळा आणि शिक्षकांचे आभार मानले. 10वीच्या विद्यार्थ्यांचे पालक गोसावी, नागरे तसेच आनंदानी यांनीही स्कूल प्रशासन, शिक्षक यांच्या बहुमोल मार्गदर्शनासाठी आभार मानले आणि कौतुक केलं. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाचं अत्यंत सुंदररित्या आयोजन केलं गेलं आणि उपस्थित पालकांनी त्याचं मनापासून कौतुकही केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.